नमस्कार मित्रांनो, माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर आज मी तुम्हाला सांगणार आहे अकरा मारुती चौक गणेश मंडळ शुक्रवार पेठ यांनी सादर केलेल्या तिरुपती बालाजी दर्शन देखाव्याबद्दल. या मंडळाने या देखाव्यामध्ये समोर झुलता पूल बनवला आहे व त्या झुलत्या पुलावरून चालून गेल्यानंतर समोर गुफेमध्ये छान अशी तिरुपती बालाजीची मूर्ती आहे. त्या मूर्तीसमोर तुम्हाला हुंडी पण अडकवलेली दिसते व छान असं विविध रंगी डेकोरेशन केलेलं आहे आणि समोर गणपतीची मूर्ती आहे आणि गणपतीच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला असं एक खिडकीच्या आकाराचं एक त्यांनी छिद्र ठेवलेलं आहे, त्यामधून तुम्हाला दत्तांचं दर्शन घडतं. तर छान असं डेकोरेशन आहे हे. या मंडळाबद्दल एक अजून विशेष गोष्ट सांगायची झाली तर श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या तीन मूर्त्या आहेत, त्या अशा: अठराशे त्र्याण्णव साली जी बाप्पांची पहिली मूर्ती होती ती या अकरा मारुती चौक गणेश मंडळात आहे आणि दुसरी बाप्पांची मूर्ती जी अठराशे शहाण्णव सालची आहे ती पिताश्री वृद्धाश्रम कोंढवा येथे आहे आणि तिसरी जी मूर्ती आहे ती एकोणीसशे अडुसष्ट सालची ती दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर बुधवारपेठ pune येथे आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.